राज्यामध्ये जी अतिवृष्टी आणि महापूर आला त्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं जे रिलीफ पॅकेज घोषित करण्यात आलं होतं त्याचा आज आढावा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला आतापर्यंत या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली आता हेही पैसे पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत आत्ता जो काही निधी गेलेला आहे हा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गेलेला आहे काही ठिकाणी तो पार्शल गेलेला आहे याचं कारण आम्ही एक निर्णय घेतला होता की जशा याद्या येतील तशी मान्यता द्यायची सगळ्या याद्यांकरता थांबायचं नाही त्यामुळे कोणी हे कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर जे काही एनडीआरएफ चे पैसे होते ते मिळाले पण दहा हजार मिळाले नाहीत आम्हाला दहा हजार मिळाले पण तीन हेक्टरचे मिळाले नाहीत ज्यांना दोन हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसे टाकतोय हेक्टर त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील नव्वद टक्क्यापर्यंत आम्ही शेतकरी हे पुढच्या पंधरा ते वीस दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू दहा टक्के तरी देखील लागतील कारण काहींच्या अकाउंट्समध्ये प्रॉब्लेम आहेत काहींच्या रेकॉर्ड्समध्ये प्रॉब्लेम आहेत काही ठिकाणी मल्टिपल होल्डिंग आहे तेही सॉल्व्ह करण्याचा सा प्रयत्न चाललेला आहे आता याच्यामध्ये निधीची कुठलीही कमतरता उरलेली नाही फक्त आपण एक समजून घेतलं पाहिजे की याची प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये दोन वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात कारण जसं कोणी पात्र सुटू नये तसंच कोणी अपात्र किंवा जो एलिजिबल नाही त्याच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये याकरता याच्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचं रिव्हॅलिडेशन करावं लागतं एक सुदैवाने अॅग्रेस टॅक्सचा डेटा असल्यामुळे अॅग्रेस टॅक्सचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई केवायसी करत नाही आहे अन्यथा ई केवायसी लाच एक महिना लागला असता फक्त एखाद्या केसमध्ये जिथे अॅग्रेस मध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई केवायसी आपण करतोय त्यांनाही आपण पहिले मदत देऊ त्याच्यानंतर मग ई वाय सी करू असाही निर्णय आपण केलेला आहे त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी आठ हजार कोटी रिलीज केली आहे अकरा हजार कोटी आज रिलीज आपण करतो हो। आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे